मित्रांनो, चला तर मग आज आपण गोष्ट घेऊया. आणि मित्रांनो, आपलं ठरलं आहे की आपण गोष्टीसाठी चिठ्ठी काढतो, तर यावेळेस चिठ्ठी उघडण्यासाठी मी सादर आमंत्रित करते रोहिणीला.
कल्याणी.
चला तर मग आता आपण कल्याणीला विषय देऊया. तिला आपण सर्वप्रथम विषय देऊया शेतकरी, तीन मुलं आणि गावकरी. चला तर मग मित्रांनो, कल्याणी आपल्याला कशी गोष्ट सांगते ते आपण पाहूया.
एका गावामध्ये एक शेतकरी राहायचा. त्याला तीन मुलं होते. एकाचं नाव होतं राजू, एकाचं नाव होतं बंटी आणि एकाचं नाव होतं विकास. ते तीनही खूप हुशार. फक्त अभ्यासामध्ये जर त्यांना घरच्या घरच्यांनी एखादं काम सांगितलं तर ते काही एकही ऐकायचे नाही. म्हणजे घरच्या कामामध्ये ते अतिशय आळशीच होते असं म्हणा. जर त्याच्या वडिलांनी त्यांना म्हणालं म्हणालं की माझ्यासोबत शेत शेतात चला, तरी ते ऐकायचे नाही. मग शेतकऱ्याला त्या त्या शेतकऱ्याला त्यातल्या गावातल्या एका गावकरीने येऊन एक उपाय सांगितला. ते म्हणाले की तू तुझ्या तिन्ही मुलांना सांग की शेतात खूप मोठा खजिना आहे आणि जर ते तुम्ही जर तिथलं तिथं खोदलात तर तुम्हाला ते खजिना सापडेल. मग तो शेतकरी त्या तिघाही मुलांना तो सांगतो. नंतर त्या तिघही त्या तिघांनाही तो शेतात नेतो आणि ते तिघही घेऊन त्या शेतात खोदायला लागतात, पण त्यांना कुठेही खजिना सापडत नाही. ते त्याच्या वडिलांना येऊन म्हणतात की खजिना तर कुठेच नाही, तुम्ही कसं म्हणालात की आपल्या शेतामध्ये खजिना आहे? मग तो शेतकरी म्हणतो, त्यामध्ये तुम्ही बिया पेरा बरं. मग ते तीनही मुलं त्यामध्ये बिया घालतात आणि त्याचं दोन तीन महिने छान त्याची म्हणजे त्याला पाणी देतात, ते पूर्ण त्या शेताचं छान संरक्षण करतात. आणि दोन तीन महिन्यानंतर जसं त्यामध्ये पीक आलं तेव्हा ते तिघही शेतामध्ये जातात आणि त्याचे आणि तो शेतकरीही जातो. तेव्हा तो शेतकरी त्या तिघही मुलांना म्हणतो, हे बघा, हाच आहे तो खजिना. जर तुम्ही आता हे हे जे पीक आलं आहे ते जर तुम्ही बाजारात नेऊन जर विकलात तर हा तुमच्यासाठी खजिनाच आहे. तेव्हा त्या तिघाही मुलांना समजतं की आपल्या वडिलांना आपल्याला केवढी मोठी शीख द्यायची होती की आपण फक्त अभ्यासात हुशार हुशार असल्याने चालत नाही, आपण घरच्याही कामात हुशार असायला पाहिजे. हे त्याच्या वडिलांना त्या त्या तिघही मुलांना हे गोष्ट सांगायची होती. म्हणून त्या म्हणून तो शेतकरी त्या गावकरीचं फार फार आभार मानतो की की त्यांनी त्याला त्या शेतकऱ्याला हा उपाय सुचवला. धन्यवाद.